अरे बापरे, हे काय? देखना पडेगा क्या है यहाँ पर. अरे काय आहे काय, बाप रे, हे असं काही असेल असं वाटलं पण नव्हतं मला. वेरावळला आलेलो आहे, म्हणजे सोमनाथला आलेलो आहे. ते हे अमावस्या नाही तर पौर्णिमा आहे. सकाळचे 5:30 वाजलेत. एकूणच वेरावळ स्टेशनचं रिव्हॅम्पिंग चाललेलं आहे. सुंदर दिसतंय अगदी. सकाळी 5:30ची गर्दी आहे इथं. लिटरली अख्खी ट्रेन इकडेच उतरली आहे मला वाटते. शेअर ऑटो करून चाललेलो आहे स्नान करायला त्रिवेणी संगमला. हार्डली 30 ते 50 रुपये. सकाळचे 6:30 वाजलेत. आता मी आलेलो आहे सोमनाथचा त्रिवेणी संगम. हे बघा, थोडीशी गर्दी आहे आता इथं, थोडी <laughs> जास्त नाही आहे. अजून सूर्योदय व्हायचा आहे. आंघोळ करेन, स्नान करेन. आंघोळ नाही, स्नान आहे आणि त्रिवेणी संगम आहे, तो स्नान करायचं आणि मग काय पुढचा प्रवास सुरू. आज मुख्य म्हणजे माघ स्नान समाप्ती आहे आणि ती पण सोमनाथला. त्यामुळं एक मोठा मोठा मला हे मिळणार आहे मुहूर्त आणि सगळे मिळालेलं आहे. स्नान करायचं, निघायचं.
जय श्रीराम. 8 9.
आता काय मोस्टली दर्शन करून घेईन सोमनाथ मंदिराचं आणि तिकडनं पुढचा प्रोग्राम. आज माघ स्नान समाप्ती आहे एकतर आणि त्यामुळं गर्दी आहे. आज महापुण्य मिळालेलं आहे कारण की त्रिवेणी संगम मिळाला, तोही सोमनाथला. आता पौर्णिमा आहे. ॲक्च्युली सोम म्हणजे चंद्र, चंद्रानं इथं तपस्या केली म्हणून हा Somnath आहे. पौर्णिमेच्या ठिकाणी, पौर्णिमेच्या वेळेला या ठिकाणी स्नान मिळालं. सोमनाथ मंदिरवरनं, स्टेशनवरनं इकडे यायला रिक्षा आहेत, शेअर रिक्षा, आणि हार्डली 30-30 रुपये घेतात. मी पण तसंच आलो, बरंच चीप पडतंय. आणि आता काय हार्डली 1 किलोमीटर अंतर आहे, चालत चालत जाईन. बराच वेळ आहे त्यामुळे काय टेन्शन नाही आहे, जरा चालणं पण होईल. अरे वा, घ्या. मी लास्ट टाइम जेव्हा आलेलो तेव्हा एवढं इथं डेव्हलपमेंट नव्हती, मला चांगलं आठवतंय. पण आता बरंच काय काय नवीन नवीन व्हायला आहेत गोष्टी. ॲक्च्युली समोर तर पांडव गुफा पण आहे. बघूया का? चला बघूया. ॲक्च्युली माझ्या डोक्यात नव्हतं, समोर दिसलं मला आठवलं. लास्ट टाइम इकडं पांडव गुफा आणि मला वाटते आणखीन एक काहीतरी सूर्य मंदिर बघितलं मला वाटते. बघून जाऊ. मग असे मी म्हटलो ना की त्रिवेणी संगम आहे, हिरण, कपिला आणि सरस्वती. सरस्वती ऑब्व्हियसली गुप्त आहे. हे बघा, बरंच पुरातन वाटतंय. मला आठवत नाही मी बघितलंय का नाही, पण सूर्यकुंड पण आहे. वा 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 वा. हे बघा, आपल्या भारतामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण एक्सप्लोअर केलेल्या नाही आहेत. चला मंदिर बघून घेऊ. जय हो सूर्य भगवान. आत्ता विचारल्यावर कळालं हे मंदिर 5 पांडवांनी बांधलेलं आहे. तर काय पांडवांचा काळ म्हटलं तर किमान 4-5 हजार वर्ष झाली. काय मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत. हिंगलाज माता, हिंगलाज माता मला वाटतं आता पाकिस्तानमध्ये आहे. आणि पांडव गुफा ही पण बघून घेऊ. 5 पांडव. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. शिवलिंगावरून कळतंय की नक्कीच शिवलिंग जुनं आहे. हजारो वर्ष जेव्हा एवढा अभिषेक होतो तेव्हाच अशी शिवलिंग असं दिसतं. ओम नमः शिवाय. बापरे.
अरे गणपती, ओम गण गणपती नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. एक कळत नाही की एवढं खालच्या लेवलला का केलं आहे, काय माहित. चला पुढे जाऊ. आता इकडं कुलदेवी श्री हिंगलाज माताजी असं लिहिलेलं आहे. ही मूर्ती इंटरेस्टिंग आहे फार. नीट बघितलं तर पद्मासन घातलेलं दिसते सरळ सरळ. हात जे दिसत नाही आहेत याचा अर्थ मोस्ट लाईकली नीट बघितलं तर इथं हा हात दिसतो तो कदाचित बद्ध पद्मासन आहे असं वाटतंय. काय माहीत, जुन्या काळातल्या मूर्ती ह्या फार वेगळ्या होत्या. मागा असला खांब पण काहीतरी वेगळंच दाखवतोय, काय माहीत. सगळं पुरातन आहे. तर विचारल्यावर कळलं की ही मूर्तीचे हात ॲक्च्युली काटले गेले, कापलेले होते. मार्कंड ऋषींचं जेव्हा युद्ध झालेलं तेव्हा हात त्यांचे काढलेले, त्यांना कापलेले, काय माहीत. मात्र ही पुरातन गोष्ट आहे आणि तेच दाखवते. हे बद्ध पद्मासन नक्कीच नाही आहे जे मला वाटलेलं, पण पद्मासन नक्कीच आहे. मला आठवत तर नाही आहे, लास्ट टाईम मी जेव्हा आलेलो इकडं हे सगळं बघितलं तर काय आठवत नाही एवढं मला. बापरे, ओम नमः शिवाय. हे भग्न झालं आहे नंदी तरी. हे सगळं जुन्या काळातलं आहे, बरोबर. हे इकडं पण बघा ना, 100% तर मूर्ती आहे होत्या. विहीर आहे, सुगरणीची घरटी आहेत. वा, चला आणखीन एक गुफा आहे. जायला रस्ता आहे तरी काय माहित. बापरे, जीवन रस्ता है तो क्या पता, तो डर तो लग रहा है थोडासा. मी प्रयत्न करून बघतो. लोकांना विचारलं की रस्ता आहे का, लोक सांगत नाहीत कोणी. बापरे महाराज, अरे राम राम राम, काय आहे काय?
बापरे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. वा, मा हिंगलाज माता दर्शन झालं बा इकडं. आम्ही तिकडं केव्हा येऊ माहीत नाही, मग इकडं दर्शन झालं. ही गुफा आहे, गुफा. बापरे, लिटरली मी इथं बसलोय. हे बघा, एवढीच लेवल आहे. इकडे खाली येणं आणि इकडं वर जाणं दिव्य आहे, दिव्य. <laughs> पण ह्या काळात काय वाटत नाही, जुन्या काळात काय असतं हे काय माहित. एवढं काय काय आहे आपल्याकडे बघण्यासारखं, आश्चर्य वाटतंय बाबा खरंच. किती काय काय बघायचं. आता मी एक्सपेक्ट करतो की माझ्याकडनं मोस्टली काही राहणार नाही. मोस्टली <laughs> जितकं बघेल तितकं कमी आहे आपल्याकडं आणि काही नाही. मी आपला मला गर्व वाटत होता दोनदा Somnath केलंय म्हणून, पण हे बघितलं नव्हतं. यावेळेस झालं. जरा इन केस आणखीन काय राहिलं तर नेक्स्ट टाइम करू. आपल्याला काय जितक्या वेळेला यायला जमतं तितक्या वेळेला यायचं, नाही काय नाही काय. मग अशी डुबकी मारली तेव्हा कानात पाणी गेले, तर बरंच काही करून पण पाणी जाईन झाले. <laughs> बघा जरा वेळानं होऊन जाईल. चला, उजेड पण आलेला आहे. श्री Sharada peeth Somnath. चला, चार धामपैकी एक धाम आहे कामनाथ महादेव. एकाच ठिकाणी 12 शिवलिंग आहेत. वा, कामनाथ महादेव दर्शन करून घेऊ.
चलो बेटे, गंगा जल अभिषेक करना बढ़िया है, अपने हाथों से बालाजी के लिए कर सकते हो। 101 रुपया में बढ़िया।
चला, इकडं परत गुफा आहे, आधी Shankarachrya gufa. अरे बापरे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडं बसायला मिळतं हीच मोठी कृपा आहे. श्रीयंत्र आहे, स्फटिक शिवलिंग आहे. अरे वा.
जय हो सूर्य भगवान. दर्शन इकडचं झालेलं आहे, आता काय करावं? थोडीशी पेट पूजा करून घेऊया. काय आहे बघूया. मला गुजरातमध्ये आलं की एक बरं काय वाटतं, सकाळी सकाळी जिलेबी मिळते. लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा गीता मंदिर, भालका तीर्थ, गोलोकधाम ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या, त्यामध्ये त्या आता परत बघणार नाही आहे. आता फक्त somnath mandir बघायचं आणि जे जास्त गोष्टी एक्सप्लोअर केलेल्या नाही आहेत त्या बघायच्या. हो हो हो, आरामसे. हो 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 हो. इथून मंदिर 10 रुपये शेअरिंग. चला मंदिराला पोहोचलेलो आहे. वा, आता इकडं मला सामान ठेवलं पाहिजे, माझा मोबाईल ठेवला पाहिजे. तर कसं कसं आहे बघूया जरा, मला माहित नाहीये. लास्ट टाइम मी सोमनाथला शंख बघितलेले, फार सुंदर शंख होते खरंच. चला, मोबाईल तरी आज अलाउड नाहीये, त्यामुळे शूटिंग काय आतलं घेता येणार नाही. बाहेरनं दर्शन होईल तुमचं. <laughs> तर आज जाईन इकडंच कुठेतरी कॅमेरा किंवा मोबाईल वगैरे ठेवायचे. आणि चपला निशुल्क आहे, ट्रस्ट काढणंच आहे. करू. हार्डली सकाळचे 8:15 वाजलेत आणि मला निघायचे जवळपास दुपारी जुनागडसाठी, त्यामुळे वेळ बराच आहे. काय करायचं हाच मोठा प्रश्न आहे आता. मी माझं सामान ठेवलेलं आहे इकडं, सामान ठेवलं आणि हार्डली 10 रुपये पर आवर आहे. मी 2 तासाचं काढलंय. काय आत बसायला वाटलं, थांबावं वाटलं तर असू दे म्हणून काढून ठेवलंय. सिंगल बॅगसाठी 10 रुपये आहे, हे डोक्यात ठेवा. काय सुंदर वाटतं बघा, तो ओशन व्ह्यू आहे, समुद्र बघायचा असेल तर. इकडं साऊथ इंडियन स्टाईलचं मंदिर आहे. साऊथची गोपुरम बघणं खरंच सुंदर असतं. लक्ष्मीनारायण मंदिर आहे, बघून येऊ. एकदम गुजरातमध्ये आहे असं वाटतच नाही आपण. <laughs> वा, मला वाटतं एवढंच मला शूटिंग करता येईल सोमनाथमधलं तरी ॲटलिस्ट. पुढं ते अलाउड नाही आहे. जसं सोमनाथचं मंदिर फेमस आहे तसंच फेमस आहे म्हणजे सोमनाथचा समुद्रकिनारा. खरंच बघण्यासारखं आहे. आता पाणी भरती कितपत आहे माहीत नाही मला, मात्र मागच्या वेळी मी जेव्हा आलेलो खरंच बघत राहावं इतकं छान असतं वातावरण. आणि मुख्य म्हणजे आत्ताही वातावरण खूप छान आहे, थंडी असल्यामुळं त्रास होत नाही उन्हाचा वगैरे. माझी इच्छा आहे की जरा समुद्र खवळलेला असावा, उधाण आलेलं बघायला खूप छान वाटतं. <laughs> आणि काय नाही, आलेला आहे सोमनाथचा समुद्र किनारा. आणि मागं जे दिसतंय ते आहे ते आपण जिथं स्नान केलं त्रिवेणी संगम नदी आहे आणि तिचा पुढं संगम होतो इथं. असं हे सोमनाथ. वा, खरं तर ॲक्च्युली समुद्र जो आहे तो मंदिरातनं फार सुंदर दिसतो, मात्र मंदिरामध्ये अलाउड नाही आहे शूटिंग करणं, त्यामुळे इकडे यायला लागतं. <laughs> आणि काय नाही, जरासं फिरणं होतंय. आणि आता हे मंदिर जे दिसतंय तसं काय जवळ नाही आहे अजून, पण असं आज फिरून फिरून जावं लागतं बरंच. दुपारचे 1 वाजला जवळपास. आता माझे 2 मित्र येतील परिक्रमेतलेच, आणि त्यांच्यासोबत परत संगम स्नान करेन आणि परत मग दर्शन करेन, असा प्लॅन चाललाय. आणि तिकडनं मग जुनागड बघू कसं होतंय. पण सोमनाथ मंदिरामध्ये मात्र 4 तास खूप सुंदर गेले. अख्खं सोमनाथ मागच्या वेळी बघितलेलं होतं, पण परत बघण्यापेक्षा 4 तास मंदिरामध्येच काढले. खूप छान झालं, जास्त गर्दी नसल्यामुळे ते पण बरं वाटलं फार. मी मगापासून काही अशी वेगवेगळे स्पॉट्स बघतोय सोमनाथमध्ये. आता हे जे कुंड आहे समोर दिसतंय मला, तर हे मे बी एक्सप्लोर्ड जुनं आहे, जे परत सापडलंय का काय काय कळत नाही. मे बी रिव्हॅम्पिंग चाललंय असं वाटतंय. पण सोमनाथचं एकूण हिस्ट्री जी आहे ती फार जुनी आहे हे 100% दिसतंय. वाव, तो ते हा बघा दरवाजा. वा, हे जेव्हा खरंच सगळं सुंदर होईल ना, फार सुंदर दिसणार आहे सगळं, फार सुंदर. वा वा, ते बघा आत मंदिर पण आहे ॲक्च्युली. तर हे कुंड आहे गौरी कुंड, श्री गौरी माताचे मंदिर, श्री अजापालेश्वरी मंदिर. अरे हेच आहे जे आपण वरनं बघितलेलं. आणि ते इकडं बघा काय आहे. शिवलिंगाचा साईज बघा फक्त, बापरे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा वा, देवीच आहे 100%. कडेला सिंहात्मय देवी आहे आणि जुन्या काळातलं मंदिर आहे. थोडी कसरत आहे. जायचं कसं? चपला एक बाहेर काढल्यात, बघूया. या आज शंकराचे मंदिर काय संपणार नाहीत आज. ओम नमस्ते अस्तु भगवन विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांधकाय त्रिकाग्निकालाय कालाग्नि रुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय श्रीमन महादेवाय नमः. या अजापालेश्वरी मा, या देवी सर्वत्र शक्तिरूपेण सुसह नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्ही पाहिलं तर इथं पण विहीर आहे. <laughs> तर बघितलं मी, हे खाली जे दिसते ना ते विहीर आहे, पाणी आहे तिथं. अजून एक खाली काहीतरी दिसतंय, बघूया, गुहेसारखं विचारून बघितलं पाहिजे. इथं मंदिर बघा किती आहेत. काय चाललंय खरंच. आता गुरुजींशी बोललो, गुरुजींनी सांगितलं की ह्या एरियामध्ये एकूण 64 शिवलिंग आहेत. 64. अरे बापरे, हे काय? एक मिनिट, नमस्कार करून घेतो. देखना पडेगा क्या है यहाँ पर. अरे बापरे, मच्छर है. घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. काय मच्छर का? अरे काय आहे काय? बाप रे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वाह. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. बापरे, हे असं काही असेल असं वाटलं पण नव्हतं मला. हे बघा, इकडनं रस्ता आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अरे बापरे, हा भारी हो बाबा. Somnath, सोमनाथचं जुनं नाव आहे प्रभास पट्टण. बापरे, नमः शिवाय. बरं झालं आलो इकडं. यावेळेला जे Somnath बघतोय ते फार वेगळं बघतोय. ह्या आधी बघितलं नव्हतं ना, असं बघतोय. अशी मंदिरं बघितली ना जुनी की वेगळा रोमांच येतो खरं अंगावरती. कारण या मंदिरांनी काय जुना इतिहास बघितला असेल, कुठल्या कुठल्या ऋषी मुनींना बघितलं असेल, राजांना बघितलं असेल, साधकांना बघितलं असेल, काय माहीत. बरंच काही असतं यामध्ये. इतिहास जो असतो आणि तो रिव्हॅम्पिंग व्हायला आहे, खूप बरं आहे, खूपच बरं आहे. मला वाटते तिकडं पण काहीतरी आहे, पण तिकडं जायचा रस्ता अवघड आहे आता. <laughs> डेव्हलपमेंट झाल्यानंतरच येईन, बघूया. Best best. जर कोणी इकडं आला तर इकडचं शिवलिंग मात्र जरूर बघा. जबरदस्त म्हणजे जबरदस्त मोठं आहे. हे बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा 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 वा. लवकरच तिरुपतीला बोलवून घे गोविंदा गोविंदा. भिंती पण छान रंगवल्यात. ऍक्च्युली इमारत जुनी आहे. आता अरे बापरे, आता आमचं दुसरं स्नान सुरू होतंय. नर्मदे हर. चला, सीगल्स पण आलेले आहेत. सकाळी अंधार असल्यामुळे काही दिसत नव्हतं, आता मात्र फार सुंदर दिसतंय. चला, दातीरजी आलेले आहेत, ओंकारजी आलेले आहेत, फॉर्मर नर्मदा परिक्रमावासी.
नर्मदे.
चला, नर्मदे हर. दुसरं स्नान करून घेतो. वा वा, भांडतात बघ सिगल. टाका बघू. आले आले आले. वा, घेतला बघ. हा आवाज ऐकण्याचा काय, बाप रे.
भाई पानी तो बहुत ज्यादा ठंडा है रे.
मला असं वाटतंय मी डिस्कवरी बघतोय काय. लिटरली सगळे सिगल एका लाईन मध्ये बसलेत. चला, आता आम्ही ओरिजिनल भेसमध्ये आलेलो आहे.
मी सोडव.
दातीर गुरुजींनी आम्हाला आणलेलं आहे.
वा, सोमनाथांनी आणलंय, मी कुठे?
ओंकारजी आपले त्यांच्या नॉर्मल वेशामध्ये आहेत. पण आज स्वतः माझं पण तिसरं स्नान झालं. आज मैयानं अशी कृपा केली की एक नाही, दोन नाही तर तीन स्नान मिळाली.
तीन आहे माघ वा.
दुसऱ्या स्नानानंतर मस्त कबुतरानामा प्रसाद दिला डोक्यावरती, पाठीवरती. त्यामुळं कबूतर नाही काय ते सिगलनं, त्यामुळं तिसरं स्नान झालं, असं हरकत नाही.
कबूतर नाही ते, सीगल. असं
आता Somnath दर्शन करायचं आणि मग जुनागडला प्रस्थान. तर पुढचं हां
सीगलचं मिनिंग जर म्हटलं तर सी फॉर सरस्वती, ग फॉर गोमती, मे बी ल फॉर कपिला.
आणि ल काय मग काही नाही.
हरकत नाही. वेळेमध्ये सोमनाथ दर्शन झालेलं आहे आणि हार्डली आता संध्याकाळचे 5 वाजलेत, जास्त वेळ नाही.
नाही, तिथे लोक पण चाललेत ना, आहे ना, लोक चाललेत ना.
आता जुना सोमनाथ बघायचं चाललंय. मी लास्ट टाइम आलेलो त्याहून हे बरंच चेंज केलंय, कॉरिडॉर टाईप केलेलं आहे सगळं आता. वा, तर जुनं मंदिर आठवत पण नाही आता. दात्री गुरुजी आतमध्ये गेले आणि आम्ही बाहेर आहे. हम बाहर है वो अंदर है. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. वा, ही जुन्या काळातली पूर्ण बांधणी आहे, त्यामुळे खूप वेगळं बांधणी, वेगळं छान वाटतं फार तर. हे बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय. काय सुंदर बांधणी आहे बघा.
मृत्युंजयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः.
चला आता आपल्या दिवसाची अखेर होईल असं वाटतंय.
इथे मंदिर दिसतंय का?
मंदिर नाही दिसणार इथनं. हे समोर काय तुम्हाला माहिती आहे का? हे आहे ते, हे कबुतरांचं घर आहे. <laughs> आश्चर्यकारक आहे, पण कबुतरांचं घर आहे हे. मंदिर नाही. असो, हा दिवस संपतोय आणि एंडिंग खूप छान झालं. वाटलं नव्हतं की जुना सोमनाथ बघता येईल म्हणून, कारण की तर जायचंय पण ते पण झालं. म्हणजे दातेर गुरुजींची इच्छा ती फार स्ट्रॉंग असल्यामुळे ते झालं. आणि ओंकारजी पण आहे. चला आता मोस्टली 6 वाजता बस मिळेल, 8:30ला जुनागड, 9ला पोचू काय माहीत. 10ला जेवण बिवण करायचं, थोडंसं झोपायचं आणि 2-2:30ला प्रस्थान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सोमनाथचा सूर्यास्त होतोय आणि आम्ही आहोत GSRTC मध्ये <laughs> ऑन वे टू जुनागड.
जय Somnath.
जय Somnath आणि जय Girnari for the next video.